हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला चमचमीत अशा बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. बनवायला अगदी सोप्या आहेत आणि बघा अजिबात जास्त काही साहित्य वापरायची गरज नाही, घरच्याच मसाल्यात बनवून तयार होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी इथं मी मीडियम साईजचे दोन बटाटे घेतलेले आहेत. तर बघा पहिल्यांदा तर बटाटे मी छान असे हाताने हाताने चोळून बघा पाण्यात स्वच्छ अशी धुवून घेतलेत, कारण बटाट्यावरती बघा भरपूर अशी माती लागलेली असते. त्यानंतर बघा बटाट्यावरची साल न काढताच इथं मी याच्या बघा छोट्या आकारात असे काप बनवून घेतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या बटाट्यावरचे बघा सालसुद्धा काढून घेऊ शकता. इथं मी बटाट्याच्या सालीसकटच याचे काप बनवून घेतेय. बघू शकताय मी अशा पद्धतीने याचे अगदी पातळ गोल काप बनवून घेतेय. तुम्हाला जर अशा पद्धतीने गोल काप व्यवस्थित बनवता येत नसेल तर आपली जी चिप्सची किसणी असते चिप्स बनवायची, त्या किसणीने सुद्धा याची तुम्ही चिप्स पाडून घेऊ शकता. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळे बटाट्याचे काप बनवून घेतलेत. बटाटा कट करून घेतल्यानंतर जर असाच ठेवला तर काय होतं, लगेच काळा पडायला लागतो. त्यामुळं बघा कट केल्यानंतर याचे काप मी लगेच पाण्यामध्ये घालून ठेवलेत. आता बघा आपल्याला या बटाट्याच्या काचऱ्या बनवून घ्यायच्यात. त्यासाठी बघा इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी अंदाजे एक ते दोन पळी इतकं तेल टाकून घेतलंय. तेल थोडंसं जास्त घ्यायचं. तर बघू शकताय तेल छान असं गरम झालंय. आता यामध्ये मी एक चमचा मोहरी टाकून घेते. मोहरी छान अशी तडतडू देणार आहे. इथं माझ्याकडे जिरे संपलेत, त्यामुळे इथं मी फक्त मोहरी वापरली आहे. तुम्ही जिरे आणि मोहरी दोन्ही यूज करा. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घातलाय. त्यानंतर यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या मी छान ठेचून घेतल्यात, त्या घातल्यात. लसूण इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये बघा मी कट करून घेतलेले बटाट्याचे काप घातलेत. आता हे बटाट्याचे काप असेच मी फुल गॅसवरती एक ते दोन मिनिटासाठी बघा छान असे मिक्स करून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित असे परतून घेणार आहे बघा. तर बघा बटाट्याचे काप बनवताना इथे मी गोल आकार बनवले, तुम्हाला जो शेप बनवायचा आहे त्या शेपमध्ये बनवू शकता. फक्त सगळ्या बटाट्याच्या कापचा आकार बघा सेम आकारात आला पाहिजे. बघू शकताय मस्त असं एक ते दोन मिनिटासाठी मी याला असंच छान असं परतून घेतलंय. आता आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे. त्याचसोबत आपलं घरगुती जे लाल तिखट असतं ते एक चमचा लाल तिखट घातले. त्याचसोबत एक चमचा मी काश्मीरी लाल तिखट घातले. त्याचसोबत एक ते दीड चमचा इतका मी गरम मसाला घातलाय आणि अगदी एक चमचा छोटा चमचा इतका बघा मी कांदा लसूण मसाला घातलाय. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. आता हे सगळे मसाले मी व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि त्याचसोबत बघा यामध्ये मी चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर बघा याला मी असंच फुल गॅसवरती एक ते दोन मिनिटासाठी छान असं परतून घेणार आहे.
बघू शकता इथं मी अजिबात जास्त मसाले वापरलेले नाहीत, अगदी कमी मसाल्यात. तिथं आपल्याला शेंगदाण्याचं कूट वगैरे वापरायची गरज नाही. अगदी झटपट असे हे बटाट्याच्या काचऱ्या बनवून तयार होतात. आता मी याला असंच एक ते दोन मिनिटांसाठी अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर बघा यावरती झाकण ठेवून या बटाट्याच्या काचऱ्या दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती छान अशा वाफवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट अशाच बघा तीन ते चार मिनिटांसाठी फुल गॅसवरती या काचऱ्या बघा छान अशा फ्राय करून घेऊ शकता, म्हणजे थोड्याशा कडकसुद्धा करून घेऊ शकता. बघा इथं बघू शकताय मी दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती झाकण ठेवून या बटाट्याच्या काचऱ्या छान अशा वाफवून घेतल्यात. मी तुम्हाला एक बटाटा कट करून दाखवते. बघू शकताय बटाटा अगदी व्यवस्थित असा कट होतोय, म्हणजे आपल्या बटाट्याच्या काचऱ्या परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर आणखी क्रिस्पी हवे असतील तर तुम्ही आणखी एक ते दोन मिनिटांसाठी याला असंच ठेवून द्या. बघू शकताय मस्त बटाट्याच्या काचऱ्या तयार आहेत. आता यावरती बघा मी थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. या बटाट्याच्या काचऱ्या बघा तुम्ही एखादी भाजी वगैरे नसेल, म्हणजे घरात काय भाजीला बनवावं सुचत नसेल तर त्या टायमिंगला बघा तुम्ही अशा पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या बनवू शकता. किंवा तुम्हाला सकाळी सकाळी टिफिनला काहीतरी द्यायचं आहे त्या टायमिंगला जर भाजीला सुचत नसेल त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही या बटाट्याच्या काचऱ्या बनवू शकता. ह्या बटाट्याच्या काचऱ्या बघा तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागतात. किंवा बघा कधी कधी काय होतं जेवण करताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवं असतं आणि त्या टायमिंगला काहीच नसतं, त्या टायमिंगला सुद्धा बघा अशाच तुम्ही तोंडी लावण्यासाठी सुद्धा या काचऱ्या वापरू शकता. किंवा अशाच जरी खाल्ल्या तरी सुद्धा खायला खूप सुंदर लागतात. इथं तयार आहेत आपल्या मस्त चमचमीत अशा बटाट्याच्या काचऱ्या. तर तुम्हाला आजची ही बटाट्याच्या काचऱ्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या घरी एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप सुंदर लागतात बघा. तर तुम्हाला आजचा हा बटाट्याच्या काचरेचा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.